स्वामी ओम. आपण सगळे नेहमी अशी इच्छा करतो की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, लक्ष्मीचा वास असावा, भरभराट असावी, शांतता असावी. पण काय होतं, बरेचदा आपण मेहनत घेतो, कष्ट करतो, पण म्हणावा असा पैसा मिळत नाही किंवा पैसा मिळाला तर तो टिकत नाही किंवा घरामध्ये कायम शांतीचा अभाव म्हणजे अशांतता, कलह, क्लेश या सगळ्या गोष्टी चालू राहतात. तर या सगळ्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये काही सोप्या टिप्स दिलेल्या आहेत, ज्या जर आपण फॉलो केल्या तर आपल्या घरामध्ये नक्कीच सुख, समृद्धी आणि शांतता राहू शकते आणि लक्ष्मीचा वासही राहू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कोणत्या आहेत त्या 10 वास्तु टिप्स ज्या फॉलो केल्याने आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि आनंद नांदेल आणि लक्ष्मीचा वास कायम राहील. आणि या अगदी सोप्या टिप्स आहेत ज्या प्रत्येक घरामध्ये इझिली फॉलो केल्या जाऊ शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी वास्तु एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या ॲस्ट्रो वास्तु भाग्यराज या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांना नम्र विनंती की त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन मिळेल. चला तर जाणून घेऊयात आपण की कोणत्या आहेत त्या 10 वास्तु टिप्स. सगळ्यात प्रथम तर आपलं मुख्य प्रवेशद्वार, कारण लक्ष्मी येणार कुठून तुमच्या घरात? मुख्य प्रवेशद्वारातून ना. त्यामुळे ते मुख्य प्रवेशद्वार हे नेहमी स्वच्छ, सुंदर, सुशोभित आणि प्रकाशित असायला हवं. तुटलेलं किंवा कर्कश आवाज करणारं किंवा मग फळ्या अशा बाहेर सेपरेट झालेल्या वगैरे असं नसावं. त्या दाराला तुम्ही जर तोरण लावलं किंवा काही शुभचिन्ह लावलीत, स्वस्तिक, ओम, तर आणखीन छान. तर दुसरी गोष्ट, घरामध्ये कायम अंधार म्हणजे ॲटलिस्ट संध्याकाळच्या वेळेला घरामधले दिवे लावणं गरजेचं आहे. मी बऱ्याच ठिकाणी व्हिजिट जेव्हा करते त्यावेळेला बघते की घरामध्ये संपूर्ण अंधार, काळोख असतो. तर लक्ष्मी जेव्हा आपल्याकडे संध्याकाळी येते त्यावेळेला तरी ॲटलिस्ट संध्याकाळी थोडा वेळ घरातले दिवे लावावे. तुळस असेल तर तिथेही दिवा लावणं अपेक्षित आहे. तिसरी गोष्ट, घरामध्ये तुमच्याकडे जर लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा चित्र असेल, फोटो असेल तर तो कमळावर बसलेली अशी लक्ष्मी असावी. त्या लक्ष्मीचं तोंड कधीही दक्षिणेकडे करायचं नाही, उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून अशी लक्ष्मी ठेवायची. तर चौथी गोष्ट, पैशाचं कपाट हे नेहमी दक्षिण किंवा पश्चिम भिंतीला ठेवायचं आणि उघडताना त्याचं नेहमी तोंड उत्तरेकडे येईल असं बघायचं. लॉकरमध्ये थोडे का होईना पैसे ठेवायचे, कॉइन्स ठेवू शकता तुम्ही, कॅश ठेवू शकता, पण अगदी खडखडाट ठेवायचं नाही. पाचवी गोष्ट, पाण्याचा घटक म्हणजे पाण्याचा घटक हा संतुलित असायला हवा. गळके नळ असतील किंवा मग खूप एक्सेस अतिरिक्त पाण्याचा साठा, कारण काय होतं बऱ्याच घरामध्ये मी बघते पाणी असं भरून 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 ठेवायचं आणि मग दुसऱ्या दिवशी ते शिळं झाले म्हणून टाकून द्यायचं आणि मग पुन्हा दुसऱ्या दिवशी नवीन पाणी भरायचं. तर जेवढं लागतंय तेवढं पाणी भरायचं, कारण पाण्याचाही उगाच अपव्यय केला की लक्ष्मी आपल्याकडून नाराज होते आपल्यावर. आणि पाणी ओतून द्यायची तुम्हाला सवय असेल वाया घालवायची, तर अशा वेळेला तुम्हाला नक्की आर्थिक संकटांना सामोरं जायला लागतं किंवा आर्थिक नुकसान तुमचं होतं. आता सहावी गोष्ट, प्रत्येक घरामध्ये तुळशी वृंदावन हे असायलाच हवं. आता जागेअभावी शहरामध्ये तुमच्याकडे अंगण नाही आहे, त्यामुळे तुम्ही तुळशी वृंदावन नसेल ठेवू शकत तर गॅलरीमध्ये छोट्या कुंडीत का होईना एक तुळशीचं रोप लावा. त्यामुळं काय होतं, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते. कारण जिथं तुळस येते तिथं मग सकारात्मक ऊर्जा राहते आणि मग त्याच जी एनर्जी असणार तीच तुमच्या इथे सर्क्युलेट होणार ना. त्याच्यामुळे तुम्ही तिथे आणि रोज सकाळ संध्याकाळ जर तुम्ही तुळशीच्या इथं दिवा लावलात तर बघा तुमच्या घरामध्ये किती छान वातावरण राहील ते. तर सातवी गोष्ट, घरामध्ये बंद पडलेली घड्याळं, तुटक्या वस्तू, तुटके कप, अनयुज्ड इलेक्ट्रॉनिक्स, फाटके कपडे जे खूप जुने झालेत पण तुम्ही घालू नाही शकत आहे, अशा सगळ्या गोष्टी घरामध्ये अजिबात ठेवायच्या नाही. त्या ताबडतोब डिस्कार्ड करायच्या. कारण काय होतं, ह्या सगळ्या गोष्टी नकारात्मक ऊर्जा तिथं तयार होते आणि मग काय, मग जी ऊर्जा आहे तीच सर्क्युलेट होणार. म्हणजे जसं आपण आत्ता म्हणलो तुळस लावल्यावर सकारात्मक ऊर्जा येते आणि मग ती सर्क्युलेट होते, तसंच जर तुम्ही घरामध्ये हा सगळा भडीमार ठेवला बंद पडलेल्या गोष्टींचा, तुटक्या फुटक्या गोष्टींचा, तर घरामध्ये जी निगेटिव्ह एनर्जी असणार तीच सर्क्युलेट होणार ना. त्यामुळे घरामधून या सगळ्या गोष्टी पहिल्यांदा डिस्कार्ड करायच्या. आठवी गोष्ट, घरामध्ये नेहमी सुवास असायला पाहिजे तुमच्या, म्हणजे तुम्ही उदबत्ती लावू शकता, धूप लावू शकता किंवा मग नॅचरल फ्लावर्स ठेवू शकता तुम्ही, किंवा मग अत्तर ठेवू शकता. आणि संध्याकाळच्या वेळेला थोडं जर तुम्ही शेणाच्या गौरींचं धूप वगैरे करून जर संध्याकाळच्या वेळेला केलं तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते आणि जी काही निगेटिव्ह एनर्जी असेल ती आपल्या घरातून बाहेर जाते. आणि मग आपल्या घरामध्ये कलह होण्याचं कारण काय असतं, जेव्हा निगेटिव्ह एनर्जी एक्सेसमध्ये होते तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी होतात आपल्या घरामध्ये. त्याच्यामुळं सकाळ संध्याकाळ तरी ॲटलिस्ट घरामध्ये धूप, अगरबत्ती ह्या सगळ्या गोष्टी होणं अपेक्षित आहे. तर नववी गोष्ट, देवघर हे नेहमी ईशान्य दिशेमध्ये असावं. वास्तुशास्त्राप्रमाणे देवघरासाठी ईशान्य ही दिशा प्रमाणित केलेली आहे. त्यामुळे जर तुम्ही ईशान्य दिशेमध्ये देवघर ठेवलं तर तुमच्या घरामध्ये कायम सकारात्मक ऊर्जा राहते. आणि दहावी, last but not the least, अजून अशा खूप साऱ्या टिप्स असू शकतात पण आपण आत्ता इथे 10 टिप्सबद्दल बोलणार आहोत. शेवटची म्हणजे घरामध्ये रोज थोडा वेळ मंत्रोच्चार होणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही श्रीसूक्त म्हणा, लक्ष्मी स्तोत्र म्हणा, किंवा तुम्हाला जे आवडेल हनुमान चालीसा म्हणा, जे तुम्हाला आवडत असेल ते, किंवा अगदी ओम जरी म्हणालात थोडा वेळ तरी वातावरण सगळं लगेच बदलतं. तिथं वातावरण शुद्ध होतं, शांत होतं, सकारात्मक होतं. आणि मग अशा ठिकाणी का बरं लक्ष्मी येणार नाही? करून बघा आणि काय फायदा होतो ते मला नक्की सांगा. तर या 10 टिप्स आहेत ज्या तुम्ही इझिली घरी फॉलो करू शकता प्रत्येकजण. अगदी किती फास्ट लाईफ असेल तरी आपण एवढा वेळ तर आपल्यासाठी काढू शकतो. हे जर 10 टिप्स तुम्ही फॉलो केला तर तुमच्या घरामध्ये नक्कीच सुख, समृद्धी, आनंद, शांती आणि भरभराट वाढेल.
आता या 10 टिप्सपैकी तुम्हाला कोणती सर्वात उपयुक्त वाटली किंवा तुम्ही ऑलरेडीच यापैकी कुठल्या जर फॉलो करत असाल तर तेही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्यासाठी काही प्रश्न असतील किंवा सूचना असतील तर मला कमेंट करा. आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन भेटणार आहोत. तोपर्यंत सकारात्मक राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ.